पुण्यातल्या Sinhagad Institute चे संचालक Maruti Navale यांना संस्थेच्या विश्वस्त पदावरून हटवण्यात आले. आर्थिक अपहार केल्याप्रकरणी नवलेंना अटक करून तुरुंगात जावं लागलं होतं. तुरुंगवास झालेल्या व्यक्तीला कुठल्याही विश्वस्त संस्थेच्या विश्वस्त पदावर राहता येत नाही. या नियमानुसार पुण्याचे धर्मादाय सह आयुक्त दिलीप देशमुख यांनी नवलेंचं विश्वस्त पद रद्द केलंय. Sinhagad Institute मध्ये गेल्या वर्षभरापासून आर्थिक अनागोंदी सुरू आहे. इथल्या प्राध्यापकांचे पगार कित्येक महिने झालेले नाहीत. असं असताना नवलेंबाबत असंतोष वाढत होता. त्याचवेळी त्यांना आणखी एक दणका बसलाय. झी चोवीस तासनं नवलेंसंदर्भात असलेल्या असंतोषासंदर्भात वेळोवेळी आवाज उठवला होता.
ॲक्च्युली आमचा जो लढा आहे तो सगळा आमच्या हक्कांसाठी लढा आहे. आम्ही हक्काचा पगार मागतो, त्यामध्ये आमचं काही दुसऱ्या मागण्या नाही आहेत. त्याचबरोबर आम्ही जे काही पगारासाठी आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर त्यांनी खूप लोकांच्या बदल्या केल्या की ज्या बदल्या बेकायदेशीर होत्या. शिवाय ट्रान्सफर टर टर्मिनेशन पण झाले ते बे बेकायदेशीर होते. तर हे सगळं कॅन्सल करावं ह्यासाठी आम्ही लढतोय आणि आमचा अठरा महिन्याचा पगार द्यावा असं लढतोय. जे नवीन अध्यक्ष होतील किंवा नवीन जे आता त्यांची ट्रस्टीज आहे त्यांनी आमचे हे सगळे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करावे, म्हणजे जे संस्थेची संस्थेचे जे वाईट दिवस चालले ते संपतील आणि संस्था चांगले दिवस संस्था चांगले दिवस बघेल.